राज्यात भाजपाला मोठा धक्का बसलाय. विधानसभेआधीच भाजपाचे उदगीर विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार Sudharkar Bhalerao यांनी पक्षाच्या सदस्यत्वासह सर्वच पदांचा राजीनामा दिला. Sudharkar Bhalerao यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष Sharad Pawar या गटात प्रवेश केलेला आहे. त्यांच्या प्रवेशावेळी Sharad Pawar यांनी विधानसभा निवडणुकांचं रणशिंग फुंकल्याचं दिसून आलं. विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला किती जागा मिळतील याचं गणितही Sharad Pawar यांनी सांगितलंय. मागच्या काही दिवसांपासून Sudharkar Bhalerao हे भाजपला सोडचिठ्ठी देणार अशी चर्चा होती. भाजपाला रामराम ठोकत ते लवकरच Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादीत सहभागी होतील असंही सांगितलं जात होतं. अखेर आज भाजपच्या सर्व पदांचा राजीनामा दिल्यानंतर त्यांनी शरद पवारांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलाय. यावेळी बोलताना Sharad Pawar यांनी आगामी विधानसभा निवडणुकांवरही भाष्य केलंय. Sharad Pawar म्हणाले की Sudharkar Bhalerao यांच्यासह इतर नेते आले आहेत. देवळालीतील नेते देखील आलेले आहेत. हे घर तुमच्या सर्वांचं आहे. सध्या महाराष्ट्र चुकीच्या लोकांच्या हातात आहे. हे चित्र बदलवण्याच्या दृष्टीने लोकसभेत मतदारांनी निकाल दिलाय. लोकसभा निवडणुकीत अठ्ठेचाळीस पैकी एकतीस लोकांना शक्ती देऊन वेगळा इतिहास घडवलेला आहे. यामध्ये आपल्या राष्ट्रवादीत काँग्रेसच्या आठ लोकांना निवडून दिलं, ही सुरुवात आहे. आता विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्या जागेत दोनशे पंचवीस पेक्षा जास्त जागा आपल्याला निवडून येतील असं भाकीतच शरद पवारांनी सांगितलंय. सध्याची राजकीय स्थिती पाहिली तर उदगीरचे सध्याचे आमदार राष्ट्रवादी काँग्रेसचे Sanjay Bansode आहेत. सध्या ते अजित पवार गटात असल्यानं ही महायुतीतली जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला सुटण्याची शक्यता आहे. दुसरीकडे पाहिले तर पक्षफुटीनंतर आमदार Sanjay Bansode हे अजित पवारांसोबत गेले असले तरी सुद्धा महाविकास आघाडीतून ही जागा शरद पवारांच्या वाटेला येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे उमेदवारीसाठी इच्छुक असलेल्या Sudharkar Bhalerao यांनी वेळीच राजकीय समीकरणं लक्षात घेऊन Sharad Pawar गटात जाणं पसंत केलेलं आहे. त्यामुळे येत्या विधानसभेत Sudharkar Bhalerao यांना Sharad Pawar संधी देणार का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.